जिथे राहुल गांधी जीव तोडून सांगतात की महिलांना सन्मान द्या, महिलांना सन्मान द्या, महिलांच्या ऐका तक्रारी, आणि इथं जर पुण्यात मनमानी होत असेल आणि ठराविकपणे एकदम प्लॅन करून जर एखाद्या महिलाला त्रास देत असेल तर त्यावेळेस वेगळा विचार करायला काहीच मला कोणाचं बंधन नाहीये. काँग्रेस खूप साफसुथरी नदी मस्त वाहतीये, पण हे गढूळ करणारे, पाणी गढूळ करणारे जे नेते आहेत ना, ते काँग्रेसचं नाव खराब करतात. तुम्ही जेव्हा अट्रॉसिटी दाखल करायचं सांगता तेव्हा मी ब्राह्मण आहे म्हणून अभय छाजेड, रमेश बागवे आणि कलमाडी साहेब यांच्याबरोबर काम करण्याची मजाच काही और होती. म्हणजे चुकलं ना साहेब रागवायचे, पण त्रास कधी नाही दिला कोणी, त्रास नाही दिला कोणी.
आता तो त्रास होतो.
खूप खूप दिला. आता नाही, आता मी जातच नाही, आता कसला त्रास देतोय. ऑफर आल्यात ना, दोन ठिकाणावरून ऑफर आल्या, त्या बाबतीत मी विचार करेन.
सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्या. त्या निवडणुका घ्या म्हटल्याच्या नंतर सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागलेत. राज्यभरात अनेक राजकीय घडामोडी पाहायला मिळतात. पुण्यामध्ये एक महत्वाची राजकीय घडामोड येत्या काही दिवसात घडेल आणि त्याची सुरुवात जी होतीये ती काँग्रेसमधून होतीये, कारण काँग्रेसच्या महाराष्ट्राच्या महिला उपाध्यक्ष संगीता तिवारी ह्या पक्षावर नाराज आहेत आणि त्या राजीनामा देत आहेत. नक्की त्यांच्यासोबत काय घडलंय, कारण त्यांनी अतिशय गंभीर आरोप करून हा राजीनामा देऊ केलेला आहे. ताई, नक्की काय घडलंय तुमच्यासोबत आणि तुम्ही पक्षावर नाराज का आहात, राजीनामा का देत आहेत?
नाही, मी पक्षावर नाराज नाहीये भाऊ. सुरेश कलमाडींनी मला शिक्षण मंडळ पुणे मनपा अध्यक्ष केलं, महाराष्ट्र प्रदेशची उपाध्यक्ष मी झाले. पक्षातली काही लोक आहेत जी जातीयवाद करतात किंवा महिलांना त्रास देतात, त्याच्या याला वैतागली मी की तुम्ही महिलांना एवढं टॉर्चर करू नका. मी जेव्हा प्रभारी चार महिन्यांपूर्वी अध्यक्ष झाले निवडणुकीच्या काळामध्ये, त्यावेळेस ताबडतोब माझं ऑफिस काढून घेतलं गेलं. मग मी काम कसं करायचं? मी मिटिंगा कशा घेतल्यात तुम्हाला माहिती नाही. मी पोर्च मध्ये बसून मिटिंगा घेतल्यात, कधी युथ काँग्रेसच्या ऑफिसमध्ये, कधी ते दसा पोळेकरांचं सिनियर सिटीजनच्या ऑफिसमध्ये बसून कार्यक्रम घेतलेत. आमच्या पन्नास साठ बायका कशा बसणार तिथे? मग पोर्च मध्ये आम्ही लावायचो तिथे मिटिंगा, तिथे घेतला. महिला मेळावा चारशे महिलांचा मी दोन दोन खुर्च्या लावून पोर्च मध्ये घेतलाय. म्हणजे हे हे नेते मजा बघत होते का?
तुम्ही तुम्ही म्हणता काही नेत्यांवर नाराज आहात, ते नेते नक्की कोण आहेत आणि त्यांनी काय तुमच्यावर अन्याय केलाय, काय तुमचा आरोप काय?
आता पुणे शहर अध्यक्षांनीच ऑफिस काढून घेतलं ना, दुसरं कोण काढणार? पुणे शहर अध्यक्षाला तुम्ही विचारावं की बाबा महिला काँग्रेसचं कार्यालय का बंद केलं गेलं? पहिल्यापासून आलेलं आहे ते कार्यालय, आता नाहीये. सुरेशभाई कलमाडींपासून कार्यालय सेपरेट होतं, महिलांना काम करण्यासाठी एक प्रायव्हसी मिळावी, मीटिंग घेण्यासाठी. आणि आम्ही रोज तिथे मिटिंगा घ्यायचो इलेक्शनच्या. आणि अचानक तुम्ही, मी प्रभारी झाल्यावर तोच तर चालू होतं, मी प्रभारी झाल्या झाल्या ऑफिस काढून घेतलं.
आणि त्याच्या
तुम्ही तुम्ही त्या ऑफिसमध्ये जाण्याचा काय प्रयत्न, विचारण्याचा काय प्रयत्न केला?
करणार होते करणार होते पण जेव्हा मला कळलं की तिथे एक ताडीवाला रोडचा सुजित यादव म्हणून कार्यकर्ता त्याला ते ऑफिस दिलं गेलं, त्यांनी तिथे गौतम बुद्धांची मूर्ती ठेवली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची फ्रेम वगैरे आणून ठेवली आणि त्याला सांगितलं गेलं होतं की जर तिवारी मॅडम ऑफिसमध्ये घुसायचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा आपण दाखल करू, कारण का मी ब्राह्मण आहे. म्हणजे एवढी म्हणजे केवढं कपट कटकारस्थान.
ताई, हा अत्यंत गंभीर आरोप आहे. म्हणजे तुम्ही त्या कार्यालयात गेल्यावर तिथं षडयंत्र रचून तुमच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काही नियोजन काँग्रेसमधलेच कार्यकर्ते करत होते.
कार्यकर्त्यांनी एक नेता आणि दोन दोन कार्यकर्ते ह्यांनी मिळून ठरवलेलं ते. पण मला जेव्हा त्यांचंच कोणीतरी फोन करून सांगितलं ताई जाऊ नको, ऑफिस बिफिस तोडायचा प्रयत्न करू नको, नाही तर तुम्हाला माहिती मी जर इतक्या अग्रेसिव्ह आहे की मी घुसले असते. पण मी जेव्हा पाहिलं याला जातीयवादी वळण लागेल तेव्हा मी म्हटलं मीच प्रभारी आहे, कशाला मी वाईटपणा घेऊ. मी सोडून दिला विषय. आज पाच महिने झाले मी काँग्रेस भवनची पायरी नाही चढलेली.
हा इतका गंभीर प्रकरण होऊन तुम्ही पक्षाच्या नेतृत्वाशी काहीच बोलला नाही, नवीन प्रदेशाध्यक्षाला त्यांच्याशी नाही बोलला.
मी दिल्लीला राहुल गांधींना पत्र लिहिलेत, मेल केलेत, चेन्नीथालांना दिलेले आहेत, के सी वेणुगोपालजींना दिलेले आहेत. त्याच्यानंतर नाना पटोले त्यावेळेस अध्यक्ष होते, त्यांना फोन करून मेसेज करून थकले. आमच्या संध्याताई सवालाखे यांनाही सांगितलं होतं, ताई म्हणलं कुलूप तोडून जा, आपलं ऑफिस आहे. पण मी म्हणलं अशी परिस्थिती मी नाही करू शकत, हे माझं नाव खराब होईल, कारण का आणि आपण जातीयवाद करून काँग्रेस चालवणारी लोक नाही होत आणि तेवढी नीचता पण माझ्या डोक्यामध्ये नाही येते. आणि त्याच्यानंतर मग सपकाळ साहेबांना पण मी मेसेज केले होते, पण त्यांचंही काही नाही, त्यांनी विचारलं पण उलट त्या जागेचं उद्घाटन सपकाळ साहेबांनीच केलं सुजित यादवच्या ऑफिसचं.
बंटी पाटील पण येऊन बैठक घेऊन गेले इथं.
सतेज पाटलांना पण मी सांगितलं, त्या बंटी पाटील पण म्हणलं तर मी बघतो. मग त्याच्यानंतर त्यांनी काही कारवाई केली का नाही मला असं वाटत नाही काही कारवाई वगैरे झाली आहे.
तुम्ही आतापर्यंत बोलताना खूप वेळा म्हणालात की जातीवाद काँग्रेसमध्ये होतो. काँग्रेस हा इतिहास असणारा पक्ष आहे, पुरोगामी पक्ष आहे आणि त्या पक्षामध्ये जातीवाद कसा होतो?
काँग्रेसमध्ये जातीयवाद नाहीये. काँग्रेस खूप साफसुथरी नदी मस्त वाहतीये, पण हे गढूळ करणारे, पाणी गढूळ करणारे जे नेते आहेत ना ते काँग्रेसचं नाव खराब करतात. त्यांना जातीयवाद पाहिजे, त्यांना ग्रुपिझम पाहिजे, त्यांना गटबाजी पाहिजे, हा आपला तो परका, हा आपला, हे किती दिवस?
जातीवाद म्हणजे नक्की काय झालं?
जातीयवाद म्हणजे आता तुम्ही जेव्हा अॅट्रॉसिटी दाखल करायचं सांगता तेव्हा मी ब्राह्मण आहे म्हणून, अहो पण मी काँग्रेससाठीच काम करते. मी तुमच्या प्रत्येक मोर्चा, निदर्शन, आंदोलनात तुमच्या खांद्याला खांदा लावून उभी राहते ना. मी तिथे जात घेऊन नाही येत. तिवारी आडनाव असणं किंवा मी ब्राह्मण असणं हा माझा गुन्हा आहे का? आणि सगळी ब्राह्मण फक्त भाजपचीच असतात का? आणि असं असतं तर मला सुरेशभाईंनी शिक्षण मंडळाचं पद दिलं असतं का, अध्यक्ष केलं असतं का?
आज काँग्रेससाठी मी प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहिलंय कुठेही हिरेरीने येते. माझा प्रत्येक कोणता विषय झाला तर त्या विषयावर सगळ्यात पहिली जर कोणी बोलत असेल पुण्यात तर ती मी बोलते. करोनापासून तुम्ही पाहिलं असेल तर. तर मी तर कधीच असा भेदभाव केलेला नाही की नाही नाही बाबा मी ब्राह्मण आहे, मी काँग्रेसच्या बरोबर, कारण का काँग्रेस सर्व समाजाला घेऊन जाणारा असा पक्ष आहे.
ताई, अत्यंत गंभीर आरोप तुम्ही शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांच्यावर केलेले आहेत. आता काँग्रेसमध्ये राजीनामा तुम्ही देणार आहात का किंवा तुमचं काही वरिष्ठांशी या संदर्भात बोलणं होणार आहे की किंवा पुढचा निर्णय काय असणार आहे?
एक तर तुम्हाला सांगते, मी प्रभारी अध्यक्ष होते पुणे शहराची. बॉडी डिझॉल्व्ह झाल्यावर विषय संपला. जेव्हा बॉडी डिझॉल्व्ह होते तेव्हा कोणी प्रभारी काय अध्यक्ष काय राहत नाही, त्यामुळे मी अध्यक्ष नाही. महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष मी अजूनही आहे. म्हणजे आमची पण ती महाराष्ट्राची बॉडी डिझॉल्व्ह झाली, पण पुन्हा संध्याताई सवालके महाराष्ट्राच्या अध्यक्ष झाल्यात. परंतु जर हे असं पुण्यात राजकारण होत असेल तर मला निश्चित एक वेगळा निर्णय घेण्याची वेळ आली. कारण का एक महिला म्हणून राज जिथे राहुल गांधी जीव तोडून सांगतात की महिलांना सन्मान द्या, महिलांना सन्मान द्या, महिलांच्या ऐका तक्रारी, आणि इथं जर पुण्यात मनमानी होत असेल आणि ठराविकपणे एकदम प्लॅन करून जर एखाद्या महिलाला त्रास देत असेल तर त्यावेळेस वेगळा विचार करायला काहीच मला कोणाचं बंधन नाहीये.
ऑफर कुठ कुठून आली?
ऑफर आल्यात ना, दोन ठिकाणावरून ऑफर आल्या, त्या बाबतीत मी विचार करेन.
म्हणजे निर्णय काही चर्चा झाली भाजपसोबत, राष्ट्रवादी सोबत, शिंदेच्या सेनेसोबत की पुन्हा महाविकास आघाडी?
<laughs> मी निश्चितच जेव्हा बोलणं होईल तेव्हा सांगेन. आठ दहा दिवसात मी निर्णय घेईन आणि राजीनामा द्यायचा प्रश्नच येत नाही, कारण सदस्यत्वाचाच मला राजीनामा द्यावा लागेल. माझ्याकडे तर आता कोणतं पद नाहीये, पण निश्चितच विचार मला करावा लागणार आहे.
ताई, आतापर्यंत तुम्ही काँग्रेसमध्ये असताना, आता अजूनही तुम्हाला काँग्रेसमध्येच म्हणू मी, हा अजूनही काँग्रेसमध्ये असताना तुम्ही अनेक विषयांवर आक्रमकपणे बोलत होता.
हा अजून तरी आहे.
पुणे शहरात नाही तर राज्यभरातले अनेक विषय तुम्ही आक्रमकतेने मांडत होतात. मात्र असं ज्यावेळेस एखाद्या आक्रमक कार्यकर्त्यासोबत किंवा ऍक्टिव्ह कार्यकर्त्यासोबत असं सगळं घडलं जातं, षडयंत्र घडलं जातं, त्यावेळेस काय होतं, वेदना होतात?
खूप त्रास होतो, खूप म्हणजे खूप त्रास होतो. मी खूप भोगले. म्हणजे ज्या दिवशी माझं ऑफिस काढून घेतलं त्या दिवशी मला खूप त्रास झाला. पण माझी दोन्ही मुलं माझी ताकद आहेत. त्यांनी सांगितलं पक्ष म्हणून नाही, तू स्वतः संगीता तिवारी म्हणून लढू शकते. माझं स्वतःच मुलीच्या नावाने एक हे संस्था आहे पायल तिवारी, त्याच्यानंतर गुलाबो गँग म्हणून आम्ही एक संस्था केली. तर त्याच्या अंदर मी काम चालू केलं. पण खूप त्रास दिला मला, खूप प्रचंड त्रास दिला.
काँग्रेसमध्ये अगदी सुरेश कलमाडी असताना तुम्ही काँग्रेसमध्ये आला होता, तुम्हाला शिक्षण मंडळ दिलं होतं आणि आज तो तीच काँग्रेस सोडताना काय भावना काय?
वाईट तर वाटणारच ना. इतके दिवस होतो, सुरेश भाईंनी एवढं मोठं पद दिलं होतं मला आणि भाईंचा जीव पण खूप होता, भाऊ भाईंचं मार्गदर्शन होतं. म्हणजे पार अगदी अभय छाजेड, रमेश बागवे आणि कलमाडी साहेब यांच्याबरोबर काम करण्याची मजाच काही और होती. म्हणजे चुकलं ना साहेब रागवायचे, पण त्रास कधी नाही दिला कोणी.
त्रास नाही दिला कोणी.
आता तो त्रास होतोय.
खूप खूप दिला. आता नाही, आता मी जातच नाही. आता कसला त्रास देतोय? आता मी पाच महिने गेलेच नाही. मी माझी आंदोलनं गुलाबो गँग म्हणून तुम्हीच कव्हर केलेली आहेत. मी गुलाबो गँगच्या नावाने घेते. माझ्या पंधरा सोळा महिला आहेत. कुठेही काही झालं तरी आम्ही सगळ्या जातो, गुलाबो गँग म्हणून जातो. त्यामुळे आता तो विषय येतच नाही त्रास द्यायचा. पण ज्या वेळेस दिला त्रास इलेक्शनच्या वेळेस तो दिला आणि त्याच्यामुळेच मला आता या निर्णयावर जायची वेळ आली. नाही तर काँग्रेस सोडायचं तर दुःख म्हणजे आईला सोडून जाण्यासारखं आहे.
नक्की. ताई, आता नवीन पक्षात संगीता तिवारी तिवारी कधी दिसते आपण?
<laughs> आठ दहा दिवस मी विचार करते की आठ दहा दिवसांनी निर्णय घेऊ. जिथं मला असं वाटेल की खरंच तिथे त्रास नसेल आणि स्टेबिलिटी मिळेल, की आपल्या आपल्या अंगात जे गुण आहेत, की माझ्या अंगात अग्रेसिव्हनेस आहे, मीन्स कोणतीही गोष्ट असेल तर मी त्याच्यासाठी भांडते किंवा हे करते, तर असं मला जिथे स्कोप मिळेल तिथे हेच मी डेफिनेटली जाणार. आणि जिथे माझा उत्तर भारतीय समाज पण ऍडजस्ट होईल, कारण काय महाराष्ट्रामध्ये खूप उत्तर भारतीय राहतात, मतदान करतात, पण अशा लोकांना जर आपण विचारात घेत नसेल तर त्या लोकांसाठी मला विचार करणं, कारण का समाज पण आपल्याबरोबर थोडा पाहिजे. सगळा समाज एकसाथ तुमच्याबरोबर येत नाही, पण थोडा समाज जर आपल्या विचारधारा मिळाला तर आपल्याबरोबर येतो. जेव्हा त्यांना कळतं की आपल्या मॅडमलाच तिथे रिस्पेक्ट नाही तर आपण तिथे जाऊन काय करणार? तर मग मला ज्या दिवशी ऑफिस काढलं त्या दिवशी मला समाज म्हणला, मॅडम आप कर क्या रहे हो, जब आपको ऑफिस बैठने को नहीं दे रही है और आप उत्तर भारतीयों का सपोर्ट क्यों मांग रहे हो इलेक्शन में? म्हणून मी यावेळेस उत्तर भारतीय मेळावा पण नाही लावला इलेक्शन मध्ये.
नक्कीच. हे होत्या काँग्रेसच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा संगीता तिवारी. काँग्रेस शहर अध्यक्ष अरविंद शिंदे यांच्यावर गंभीर आरोप त्यांनी केलेले आहेत आणि पक्षामध्ये आपल्याला त्रास दिला गेला, आपलं ऑफिस काढून घेतलं गेलं आणि या त्रासाला कंटाळून अखेर मी काँग्रेस सोडत असल्याचं त्यांनी आज सांगितलेलं आहे. येत्या आठ दहा दिवसात पुढील निर्णय घेऊन कोणत्या राजकीय पक्षात पुढे जायचं हे लवकरच जाहीर केलं असं त्यांनी म्हटलेलं. मात्र संगीता तिवारी यांच्या जाण्यानं काँग्रेसला पुणे शहरात मोठं नुकसान होणार आहे हे मात्र नक्की. Abhijit Darade, Maharashtra time online, Pune.